नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो स्वागत आहे, स्वागत आहे Winsdom IAS या महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्वात मोठ्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर. आज अति महत्त्वाचं असं लेक्चर म्हणजे नदी प्रणाली, त्यातल्या त्यात भारतीय द्वीपकल्पावरील नदी प्रणाली. मेन टॉपिक आहे भूगोल आणि भूगोलाचा सब टॉपिक जो आहे तो आहे नदी प्रणाली. आणि नदी प्रणालीवर प्रश्न येतो येतो आणि येतोच. भारतीय द्वीपकल्प म्हणजे नेमकं काय, पहिले त्याच्याकडे आपण बघू. तत्पूर्वी जर तुम्ही पहिल्यांदा यूट्यूब चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Winsdom IAS ही ॲप पटकन डाउनलोड करा, कारण या ठिकाणी महाराष्ट्रातील टॉप एज्युकेटर फ्री आणि प्लस असे दोघेही क्लास घेत आहेत. तर नक्कीच क्लास करून मग तुम्ही ठरवा की तुम्हाला येणाऱ्या संयुक्त पूर्व आणि मुख्य परीक्षेचे बॅच लावायचे आहे का. लावायचे असेल तर नक्कीच तुम्ही बॅच घेऊ शकता. इथं बॅच घेण्यासाठी जी फीज आहे ती साधारणतः 12,500 रुपये आहे, परंतु सचिन 1 हा जर तुम्ही कोड वापरताय तर तुम्हाला जवळजवळ 25% ऑफ मिळते. ठीक आहे, सो नक्कीच तुम्ही ह्या सर्व याला हे करा, ॲपला डाउनलोड करून तिथलं फ्री लेक्चर्स बघा, सेम यूट्यूब सारखे. जाऊया आजच्या टॉपिकला करूया सुरुवात. भारताचा हा आहे, तसा जर बघितला तर प्रादेशिक म्हणा किंवा टोटल नॉर्मल नकाशा, परंतु भारताचा फिजिकल नकाशा जर बघितला, प्राकृतिक नकाशा जर बघितला तर ह्या प्राकृतिक नकाशामध्ये 6 वेगवेगळ्या डिव्हिजन्स आहेत ज्या आपण बेसिकली शिकलो आहे. भारताचा सर्वात उत्तरेकडे असणारा हा पर्वतीय प्रदेश, बरोबर. हा भारताचा पहिला प्राकृतिक विभाग म्हणजेच उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश. पर्वतीय प्रदेशाच्या थोडस खाली जर आपण आलो तर भला मोठा असा मैदानी प्रदेश, त्याच्या थोडं खाली जर आलं तर नद्यांचा मैदानी प्रदेश. त्याच्यानंतरचा प्राकृतिक विभाग कोणी मला सांगू शकतो का? नद्यांच्या मैदानी प्रदेशाचा जर खाली बघताय तर ज्यांनी भारताचा सर्वात मोठा भाग व्यापला आहे तो म्हणजे भारतीय द्वीपकल्प. हा जो भाग आहे तिसरा भारतीय द्वीपकल्प. Very good. स्वागत स्वागत स्वागत. जेवढे लोक पहिल्यांदा हजर आहेत पटापट प्रेझेंटीचा पी टाका. याच्यानंतर जर तुम्हाला आणखी प्राकृतिक बघायचं आहे तर या ठिकाणी येतो तो वाळवंटीय प्रदेश. चौथा जो आहे तो वाळवंटीय प्रदेश. पाचवा प्राकृतिक प्रकार जो आहे भारताचा तो म्हणजे भारतीय किनारा, किनारी प्रदेश. आणि सहावा जो प्राकृतिक विभाग आहे या ठिकाणी आणि इथं असणारा तो म्हणजे भारतीय बेट. ठीक आहे, भारतीय बेट. या सहा भागापैकी वाळवंट सोडला, किनारी प्रदेश सोडला, बेट जर सोडली आणि मैदानी प्रदेश जर सोडला, म्हणजे चार भाग जर सोडले तर फक्त दोनच भागांमध्ये नद्यांचा उगम होतो. एक हिमालय पर्वतात उगम पावणाऱ्या नद्या आणि दुसरा भाग भारतीय द्वीपकल्पावर उगम पावणाऱ्या नद्या. आला का रे लक्षात? म्हणजे भारताचे प्राकृतिक विभाग आधी समजून घेणं गरजेचं आहे. ते की या ठिकाणी आहे सहा प्राकृतिक विभाग, त्यातलाही उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश म्हणजे हिमालय आणि भारतीय द्वीपकल्प या दोघांवरच नद्यांचा उगम आहे, नद्यांचा उगम समूह आहे. परफेक्ट. मग ह्यातल्या आपल्याला जायचं आहे की भारतीय द्वीपकल्पावर उगम पावणाऱ्या नद्या. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं मंडळी की भारतातील जर नद्यांचा जर विचार केला, फक्त भारतातील नद्या, तर नद्यांचा उगम स्थानाहून जर विचार केला, उगम स्थान ना, तर दोन प्रकारच्या नद्या आहेत. एक हिमालयात उगम पावणाऱ्या आणि दुसरा जो प्रकार आहे तो द्वीपकल्पावर उगम पावणाऱ्या नद्या. नद्यांचा अस्तानुसार जर विचार केला म्हणजे समुद्राला जाऊन मिळणे, यानुसार भारताचे दोनच नदी प्रकार आहेत. एक म्हणजे अरबी समुद्राला मिळणाऱ्या नद्या आणि दुसरं बंगालच्या उपसागरात जाणाऱ्या मिळणाऱ्या. ठीक आहे. तिसरा जर प्रकार बघितला भारतीय नदी प्रणालीचा की पाण्याची उपलब्धता, पाण्यानुसार भारतीय नद्यांचे 12 महिने वाहणाऱ्या आणि मौसमी नद्या. परफेक्ट. अजून एक चौथा प्रकार नद्यांचा आहे दिशा. दिशेनुसार ही भारतीय नदीचे दोन प्रकार पडतात, पूर्व वाहिनी प्रमुख आणि दुसरी पश्चिम वाहिनी. परफेक्ट. एवढं पटकन लिहून घ्या की भारतीय नद्या ज्या आहेत ह्या चार मुख्य प्रकार, त्यातले आणखी असे उपप्रकार. म्हणून विद्यार्थ्यांचा नदी हा टॉपिक प्रचंड कन्फ्युजन वाला असतो, बरोबर आहे का? म्हणून विद्यार्थ्यांचा नदी हा प्रचंड कन्फ्युजन वाला टॉपिक असतो. ठीक आहे, परफेक्ट. लिहिलं एवढं. यातला आजचा जो टॉपिक आहे मेन तो फक्त एवढा छोटासा आहे की द्वीपकल्पावर उगम पावणाऱ्या भारतीय नद्या कोणकोणत्या आहेत आणि त्या लक्षात कशा ठेवायच्या. पुढच्या 12 ते 15 मिनिटात नदी प्रणाली अगदी मेंदूवर कोरून भेटेल, जे जे लोक हजर राहतील ना लेक्चरला. मग ह्यातला द्वीपकल्प कोणता आहे रे? तर फक्त इथं बघा, अरवली पर्वत, राजमहल टेकड्या, पूर्व घाट, पश्चिम घाट आणि कार्डमम या दरम्यानचा असणारा जो काय सगळा भाग आहे हा ब्ल्यू कलरचा मी काढलेला, हा आहे भारतीय द्वीपकल्प. भारतीय द्वीपकल्पावर उगम पावणाऱ्या जर नद्या तशा बघितल्या तर तुम्हाला दिसेल, यामध्ये दिसेल तुम्हाला की अमरकंटक पठार इथं नद्यांचा उगम भरपूर दिसतो. विंध्य पर्वत या ठिकाणी नद्यांचा उगम दिसतो. सातपुडा पर्वतात नद्यांचा उगम दिसतो आणि पश्चिम घाट बघा ना, आणि तीन प्रमुख नद्या आहेत ज्या अरवली पर्वतात उगम पावतात. किती रे तुम्हाला दिसतात नद्यांचे उगमस्थान? अमरकंटक पठार, अरवली पर्वत, विंध्य पर्वत, सातपुडा पर्वत आणि सह्याद्री पर्वत. त्यातल्या त्यात खाली कार्डमम पण आहे जिथून वैगेई नावाची एक नदी उगम पावते. आता ह्या अमरकंटक पठार येथून सोन, सुवर्णरेखा, ब्राह्मणी, महानदी, दामोदर अशा पण नद्या आहेत. मी सगळ्या डिटेलमध्ये सांगतो, काळजी नका करू. जर तुम्हाला टोटल भारतीय द्वीपकल्पावरच्या नद्यांबद्दल बघायचं असेल है ना, टोटल बघा या प्रकारे भारतीय द्वीपकल्प आहे, ठीक. आणि असा या ठिकाणी येतो आपला अरवली पर्वत, अरवली पर्वत इथं येईल तुमचा विंध्य, असा सातपुडा आणि हा सह्याद्री, आणि या ठिकाणी येतो आपला अमरकंटक पठार, ठीक आहे. प्रामुख्याने अमरकंटक पठारावरून उगम पावून सातपुडा आणि विंध्यच्या मधातून येणारी प्रमुख एक नदी, पश्चिम वाहिनी प्रमुख किंवा सर्वात लांबीची म्हटलं चालते नर्मदा. सातपुडा पर्वतातून वाहत येणारी तापी, पूर्णा. इथं विंध्य पर्वतातून उगम पाहून परत इथं भेटणारी मही, विंध्यातून अशी उत्तरेकडे वाहत जाणारी चंबळ, परत इकडे शोन, परत आणखी उत्तरेकडे बेतवा, परत इकडे केन, मग अमरकंटक पठारावरून पुनपुन, मग MSDBB. आता MSDBB काय, तर अमरकंटक पठार किंवा झारखंड पठार हे रांची है ना. मग रांची मधला कोण व्यक्ती फेमस आहे जो भारतीय क्रिकेटचे कॅप्टन सुद्धा राहून आहेत? महेंद्रसिंग धोनी. म्हणून MSDBB म्हणजे काय आहे रे, तर महेंद्रसिंग धोनी बेस्ट बॅट्समन. मग एम वरून महानदी, एस वरून सुवर्ण रेखा, दामोदर, ब्राह्मणी आणि भितरकनिका. आल्या ह्या नद्या. मग ह्या अशा आहेत MSDBB, MSDBB अशा ह्या पाच नद्या. परफेक्ट. मंडळी, जेवढे लोक हजर आहे फक्त गुड आफ्टरनून टाकत जा, हजर झाल्या म्हणजे, है ना. मग या ठिकाणी अरवली पर्वतातून प्रमुख एक नदी इथे येऊन भेटते, ती म्हणजे साबरमती. गुजरातची राजधानी किंवा अहमदाबाद शहर सुद्धा त्या ठिकाणी. इथून एक नदी उगम पावते आणि उत्तरेकडे वाहत जाते, ती म्हणजे बनास. आणि अरवली पर्वतातून उगम पावून कच्छच्या रणामध्ये जाणारी, लुप्त होणारी लुनी. ह्या तीन प्रमुख नद्या अरवली पर्वतावाल्या आहेत. ठीक. मग गोदावरी, भीमा, कृष्णा, हे आहे तुंगभद्रा, पेन्नार, पेन्नेरू, मग कावेरी आणि सर्वात दक्षिणेकडची वैगई. मंडळी, भारतीय द्वीपकल्पात कमीत कमी विद्यार्थ्यांना एवढ्या नद्या माहीत पाहिजेतच. याला तीन गोष्टी, चार गोष्टी कॅटेगराईज करा. अरवलीवाल्या साबरमती, लुनी, बनास. इथं याच्यात येणाऱ्या नर्मदा, तापी, पूर्णा आणि माही. यातली मही नदी ही कर्कवृत्ताला दोन वेळा क्रॉस करते, ही भारतातली एकमेव नदी. नंतर विंध्य, सातपुडा याच्या दरम्यान जाणारी नर्मदा, सातपुडाच्या दक्षिणेला येणारी तापी नदी. अमरकंटक पठारावरून पुनपुन MSDBB Mahanadi, Subarnarekha, Damodar, Bhitarkanika आणि ब्राह्मणी. नंतर इकडे गोदावरी, कृष्णा, पेन्नार, पेन्नेरू, वैगई, कावेरी, इकडनं आलेली वैनगंगा, इकडनं आलेली वैनगंगा, इकडनं आलेली पैनगंगा, इकडनं आलेली वर्धा आणि मेनी मोर, कितीतरी, बरोबर. सो बेसिकली जर या पूर्ण भारतीय द्वीपकल्पावरच्या नद्यांना जर बघितलं तर अमरकंटक पठारावाल्या, विंध्य पर्वतावाल्या, सातपुडा किंवा पश्चिम घाटावाल्या, सह्याद्रीपेक्षा आपण इथं म्हणू पश्चिम घाट.
कारण सह्याद्री हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, कंप्लीट पश्चिम घाट हा भारतासाठी आहे. परफेक्ट, इथपर्यंत सही आहे क्या? कारण जनरली विद्यार्थी जे आहेत ना ते नदी प्रणालीला कसं करतात, पाठ नद्यां उपनद्यांवर चालले पाठांतर. माझं म्हणणं आहे तसं पाठांतर करत जायचं नाही. सही आहे. मग मला एवढं कळतं की जर विद्यार्थ्यांनी व्यवस्थित असं काढलं बघा, भारतीय द्वीप कल्पावर उगम पावणाऱ्या नद्या, बरोबर. एक स्पॉट आहे आपला पश्चिम घाट लिहितो मी त्याला सह्याद्रीपेक्षा, पश्चिम घाट है ना. एक स्पॉट आहे अरवली, एक स्पॉट आहे विंध्य, विंध्य सातपुडा आणि अमरकंटक पठार. ठीक आहे. सो अरवलीत उगम पावणारी साबरमती, बनास आणि मही, मही नाही लुनी, ठीक आहे. विंध्यमध्ये मही, चंबळ, शोन, बेतवा, केन. अमरकंटकमध्ये पुनपुन आहे, उत्तरेकडे जाऊन गंगेला भेटणारी, नंतर महानदी, सुवर्णरेखा, दामोदर, ब्राह्मणी आणि भितरकनिका. पश्चिम घाटात गोदावरी, भीमा, कृष्णा, वैतरणा, उल्हास, कोकणातल्या सगळ्याच महत्वाच्या. नंतर केरळमधली वेंबनाड जे पश्चिम वाहिनी, नंतर तुमची तुंगभद्रा, मग पेन्नार, पेन्नेरू, कावेरी आणि वैगई. वैगई कशी तर कार्डमम मध्ये राहील. एवढं लक्षात. हाच आजच्या लेक्चरचा सार आहे. एवढंच होतं की भारतीय द्वीपकल्पावरच्या किमान इतक्या नद्या तरी तुम्हाला माहिती पाहिजे. ओ माझ्या महाराष्ट्रातल्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांना. परफेक्ट. या अँगलनी जर तुम्ही अभ्यासाचा तुमचा पॅटर्न ठेवला तर तुमच्या मेंदूतून कोणीच अभ्यास नद्या काढू शकत नाही. सही है क्या? परफेक्ट. मग एवढं जर नोट्स काढून झाल्या असतील तर थांबू. मग या टॉपिकच्या रिलेटेड आणखी डिटेलमध्ये पण आहे की प्रत्येक नदीचं ठिकाण आणि उगमस्थान, त्याला आपण येत्या लेक्चरमध्ये नक्कीच बघू, किंवा Winsdom IAS तुम्ही ॲप डाउनलोड करा, ॲपवर आपण ते सगळं डिटेलमध्ये बघणार आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण हे. आणि जो एक आपला रीतसर कोर्स चालू आहे संयुक्त पूर्व परीक्षेचा, तो कोर्स सुद्धा ॲपवर तुम्हाला अवेलेबल असेल, तर तो कोर्स ॲप डाउनलोड करून घ्या, कोर्सला ॲडमिशन घ्या. अगदी डिटेलमध्ये नदी, तिचं उगमस्थान, तिच्यावर असणारे प्रकल्प अँड ऑल माहिती भेटेल. लाईट गेल्यामुळे बाकीचे लाईट बंद झाले, मास्तर दिसत नाहीये, तरीही काळजी करू नका, ॲपवर या आणि बहुत बढिया आपण अभ्यास करू. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. आपण आलात, मंडळ आपला आभारी आहे. नक्कीच लेक्चर आवडलं असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.